कुंभ राशी या आठवड्यात नशिबाची राहील साथ, पण या घटना घडणार आहेत. कुंभ राशी 16 ते 22 जून 2025 साप्ताहिक राशीफल. कुंभ राशी जूनच्या या तिसऱ्या आठवड्यात सूर्य मिथुन राशीत भ्रमण करत असताना अनेक शुभयोग निर्माण करेल. सूर्य मिथुन राशीत आधीच उपस्थित असलेल्या बुधाचे युती करून बुधायुक्त राजयोग निर्माण करेल. यासोबतच मिथुन राशीत आजच उपस्थित असलेल्या सूर्याचा गुरुशी येथे झाल्यामुळे गुरु आदित्य योग निर्माण होईल. शिवाय बुध स्वतःच्या मिथुन राशीत असल्याने भद्रा राजयोगाचा एक अतिशय शुभ योग निर्माण होईल आणि हे तिन्ही ग्रह मिथुन राशीत त्रिग्रह योग निर्माण करत आहेत. अशा परिस्थितीत या आठवड्यात कुंभ राशींच्या लोकांना विशेषतः फायदेशीर ठरणार आहे. चला तर मग जाणून घेऊया कुंभ राशीचे साप्ताहिक राशीफल कसे असेल. कुंभ राशीबद्दल बोलायचे झाले तरीही राशीची 11वी रास, ज्यात स्वामी आहे शनिदेव. ज्योतिषशास्त्रानुसार 16 ते 22 जून 2025 हा काळ कुंभ राशींच्या लोकांसाठी चांगला राहील. आठवड्याची सुरुवात खूप शुभ आणि आरामात ठरेल. तुम्ही बऱ्याच काळापासून पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असलेली कामे तुमच्या आता जवळच्या मित्राच्या किंवा प्रभावशाली व्यक्तीच्या मदतीने पूर्ण होतील. तुम्ही तुमच्या वैयक्तिक आयुष्याकडे पूर्ण लक्ष द्याल आणि तुमच्या कठोर परिश्रमाच्या मदतीने तुमचे स्थान मजबूत कराल. एखाद्या विशिष्ट कामात प्रगती पाहून आणि त्यातून मिळणारे फायदे पाहून तुम्हाला आनंद होईल. ऑफिस किंवा व्यवसायासोबत घरगुती समस्याही कमी होतील. आठवड्याच्या मध्यात धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमांमध्ये तुमचा सहभाग वाढेल. अचानक तुम्ही धार्मिक सहलीची योजना राखाल. मालमत्तेशी संबंधित वाद परस्पर चर्चांनी सोडवले जातील. न्यायालयात निर्णय तुमच्या बाजूने येऊ शकतो. तुम्हाला वडिलोपार्जित मालमत्ता मिळेल. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील. पद आणि प्रतिष्ठान इत्यादीकडून आदर मिळाल्याने तुमचा उत्साह आणि धैर्य वाढेल. आठवड्याच्या मध्यात तुम्ही आराम आणि चैनीशी संबंधित गोष्टीवर मोठा खर्च करू शकता. जमीन, घर किंवा वाहनाची सोय मिळण्याची शक्यता आहे. कनिष्ठ नातेसंबंधामध्ये प्रेम आणि विश्वास वाढेल. प्रेम आणि तुम्हाला त्याच्यासोबत आनंदाचे क्षण घालवण्याची संधी मिळेल. मित्र आणि नातेवाईकांची मदत आणि पाठिंबा मिळाला नाही. तुम्ही आनंदित बाई जोरात गोडवा राहील. कुंभ राशी 16 जून पासून ते 17 जूनपर्यंत चंद्र कुंभ राशीत भ्रमण करेल आणि हे भ्रमण तुम्हाला भावनिकदृष्ट्या व्यक्त करू शकते. आठवड्याच्या सुरुवातीला अंतर्ज्ञान देखील तीव्र असेल. यानंतर चंद्र मीन राशीत मेष आणि नंतर वृषभ राशीत भ्रमण करेल. तुमचे लक्ष हळूहळू अंतर्गत समजुतीपासून बाह्य तीर्थेकडे वळेल. आर्थिक घाई टाळावी. नातेसंबंधामध्ये अधिक प्रयत्न करून नफा मिळवता येईल. आठवड्याच्या शेवटी स्थिरता परत येऊ शकते आणि तिचे स्वामी शनिदेव आहेत. त्यामुळे आठवड्याच्या सुरुवातीला चंद्रदेव कुंभ राशीत भ्रमण करेल. ते भ्रमण आत्मविश्वास आणि आकर्षणासाठी अनुकूल आहे. नवीन कल्पना सादर करण्यासाठी किंवा प्रकल्प सुरू करण्यासाठी हा चांगला काळ आहे.
18 ते 19 जून दरम्यान चंद्रदेव मीन राशीत राहील. त्या काळात नफा होण्याची शक्यता आहे, परंतु काही विलंब किंवा स्पष्ट संवाद देखील होऊ शकतो. 20 ते 21 जून दरम्यान चंद्रदेव मेष राशीत राहील. हे निर्णय घेण्याची क्षमता टेस्ट करते, परंतु घाई देखील आणू शकते. वेळेचे पालन करा आणि कामाची पुन्हा तपासणी करा. आठवड्याच्या शेवटी वृषभ राशीत चंद्राचे भ्रमण दीर्घकालीन नियोजन आणि संघासोबत समन्वय मजबूत करेल. अशा परिस्थितीत या आठवड्यात कुंभ राशींचे तुमचे मन नवीन कल्पना आणि सर्जनशील ऊर्जेने भरलेलं आहे. नवीन गोष्टी शिकण्यासाठी आणि तुमच्या लोकांसोबत तुमचे अनोखे विचार शेअर करण्यासाठी तुम्ही स्वतःला अधिक मोकळे वाटाल. तुमची नैसर्गिक उत्सुकता तुम्हाला वेगवेगळ्या दृष्टिकोनांचा शोध घेण्यास प्रेरित करेल, त्यामुळे तुम्हाला समस्या अधिक सहजपणे सोडवता येतील. जेव्हा तुम्ही प्रामाणिकपणे बोलता किंवा काळजीपूर्वक ऐकता, तेव्हा मित्र, कुटुंब आणि सहकाऱ्यांशी असलेले नाते अधिक मजबूत होते. तुमचे प्रेमजीवन उबदारपणा आनंदाने चमकते. जर तुम्ही नातेसंबंधात असाल तर लहान कृती आणि प्रामाणिक संभाषण तुम्हाला आणि तुमच्या जोडीदाराला जवळ आणतील. तुमच्या भावना उघडपणे व्यक्त करण्यासाठी आणि एकत्र कोमल क्षणांचा आनंद घेण्यासाठी हा एक उत्तम काळ आहे. अविवाहित कुंभ राशीच्या लोकांसाठी सामाजिक कार्यक्रम किंवा अनौपचारिक संभाषणामुळे नवीन संबंध निर्माण होऊ शकतात. वास्तविक असणे ही तुमची सर्वात मोठी ताकद आहे, म्हणूनच तुमचे मजेदार, काळजी घेण्याचे व्यक्तिमत्व दाखवण्यास अजिबात संकोच करू नका. या आठवड्यात समजूतदारपणा आणि विनोदाने प्रेम वाढू शकते. ऑफिसमध्ये तुमचे सर्जनशील विचार चमकतील. लोक मदतीसाठी किंवा सल्ल्यासाठी तुमच्याकडे वळू शकतात आणि तुमचे विचार एखाद्या कठीण समस्येचे निराकरण करण्यास मदत करू शकतात. तुमच्यासोबत एक नोटबुक ठेवा. तुमचे मत स्मार्ट योजनाने भरलेले आहे. या संघात काम करणे चांगले आहे आणि लवचिक असणे तुम्हाला यशस्वी होण्यास मदत करते. वस्तू आणि तुम्ही शिकत आहात. तुम्हाला जे माहीत आहे ते सकारात्मक पद्धतीने दाखवण्याची ही एक चांगली संधी आहे. आर्थिक जीवन स्थिर राहील. किरकोळ सुधारणा शक्य आहे. तुम्हाला उपयुक्त सल्ला मिळू शकेल किंवा तुमचे पैसे व्यवस्थापित करण्याचा एक चांगला मार्ग सापडेल. खर्च करण्यापूर्वी विचार करा आणि तुमच्या ध्येयांशी सुसंगत आहे याची खात्री करा. सध्या पैसे उधार देणे किंवा उधार घेणे टाळा. सावधगिरी बाळगणे सर्वोत्तम. काम करणे. तुमचे बिल आणि बचत तपासा. तुम्ही पुढे ढकलत असलेल्या गोष्टी हाताळण्याचा एक चांगला मार्ग तुम्हाला सापडेल. तुमच्या अंतर्प्रेरणेवर विश्वास ठेवा. या आठवड्यात तुमची ऊर्जा तेजस्वी असेल. तुम्हाला हसवणाऱ्या किंवा आराम करणाऱ्या मदत करणाऱ्या मजेदार क्रियाकलापांचा समावेश करण्याचा प्रयत्न करा. मित्रांसोबत असल्याने, शांतपणाने आणि आनंद घेण्याने तुम्हाला बरे वाटेल. रंगीत ताजे अन्न खा आणि तुमचा दिनक्रम साधा ठेवा. जर ताण वाढत असेल तर दीर्घ श्वास घ्या आणि स्वतःला आराम द्या. तुमचे शरीर आणि मन शांत ठेवा आणि तुम्हाला दररोज बरे वाटेल. कुंभ राशी या आठवड्यात रविवार आणि गुरुवार तुमच्यासाठी शुभवार असतील, तर शुभ रंग गुलाबी आहेत आणि पिवळा असेल. शुभ तारखा 18 आणि 20 असेल आणि एकंदरीत पाहता कुंभ राशीसाठी नवीन आठवडा उत्तम असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.